आपल्या शेतातील रसशोषक किडीचा बंदोबस्त करण्यासाठी प्रत्येक शेतकरी काही ना काही फवारणी करत असतो. आपल्या शेतातील रसशोषक किडी जसं की मावा, तुडतुडे, पांढरी माशी, लाल कोळी, थ्रिप्स यासारख्या रसशोषक किडीवर आपण वेगवेगळे औषधं फवारणीमध्ये वापरत असतो. त्यामध्ये अबासिन किंवा अबामॅक्टिन, इमामॅक्टिन, फेप्रोनिल यासारखी औषधं आपण वापरतो. पण अलीकडच्या काळामध्ये आपल्याला या औषधाचा पाहिजे तो रिझल्ट मिळत नाही. याचं एकमेव कारण म्हणजे ही जी नवीन रसशोषक किडीची नवीन जी पिढी आहे ही खूप स्ट्रॉंग झालेली आहे. याच औषधाचा आपण वारंवार वारंवार वापर केल्यामुळं या औषधाचा फारसा परिणाम या पिढीवर आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळं आपण अनेक फवारण्या करूनसुद्धा आपल्याला रसशोषक किडीचा बंदोबस्त करता येत नाही. मित्रांनो, या किडीची रोगप्रतिकारशक्ती एवढी वाढलेली आहे की कुठल्याही औषधाचा परिणाम या किडीवर होत नाही. या किडीवर शंभर टक्के परिणाम करण्यासाठी आणि या किडीचा बंदोबस्त करण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका जैविक कीटकनाशकाची माहिती घेणार आहोत, ज्याचं नाव आहे ब्युवेरिया बेसियाना. किडीच्या शरीरात घुसून त्या किडीला नष्ट करणारी एक मित्रबुरशी म्हणून ब्युवेरिया बेसियाना याची ओळख आहे. अठराशे पस्तीस साली ए बासी या शास्त्रज्ञाने एका कीटकाच्या बारकाईने निरीक्षण केल्यावर त्याला असं लक्षात आलं की या कीटकाच्या शरीरावर काहीतरी बारीक पांढरा एक थर बसलेला आहे आणि हा थर कशाचा आहे याचा त्याने शोध लावला आणि यावर त्यानं अभ्यास करून या बुरशीचा अठराशे पस्तीस साली याचा शोध लावला. ही बुरशी या कीटकाला मारते हा सिद्धांत त्यांनी मांडला आणि सव्वीस मार्च एकोणीसशे नव्याण्णव साली भारत सरकारने या बुरशीला आपल्या मार्केटमध्ये आणलं आणि तेव्हापासून आजपर्यंत ही बुरशी मार्केटमध्ये प्रचलित आहे. एकोणीसशे नव्याण्णवपासून ही बुरशी मार्केटमध्ये असूनसुद्धा फारसे शेतकरी याचा वापर करत नाहीत आणि फारसे दुकानदार याला रिकमेंडसुद्धा करत नाहीत. याची अनेक कारणे आहेत, ती कारणे आपल्याला आज पाहायची नाही, पण ही बुरशी खरंच कशा पद्धतीने काम करते आणि ही बुरशी वापरल्यावर शेतकऱ्याचा खर्च कसा कमी होतो तेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ब्युवेरिया बेसियाना या बुरशीची काम करण्याची पद्धत बघा. जेव्हा आपण आपल्या प्लॉटमध्ये या बुरशीचा शिरकाव करतो किंवा फवारणी करतो त्यावेळी ही या कीटकाच्या शरीरावर चिपकून बसते. चिपकल्यानंतर ही जवळपास छत्तीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये आपलं काम करायला सुरुवात करते आणि ही कीटकाच्या शरीरामध्ये हानिकारक द्रव्य सोडत असते. या द्रव्याचं रूपांतर पुढे चालून या कीटकाच्या शरीरामध्ये एक विषारी द्रवाचं रूपांतर होते आणि हा कीटक जवळपास त्याचं खाणं बंद करतो. कारण जेव्हा हे द्रव्य कीटकाच्या शरीरामध्ये जाते तेव्हा त्या ठिकाणी त्याच्या पूर्ण डायजेस्टिव्ह सिस्टमवर अटॅक करतं आणि कीटक खाणं बंद करतं.
जेव्हा कीटक खाणं बंद करतं तेव्हा ते उपासमारीनं मरतं आणि उपासमारीनं मेल्यावर ते एक प्रकारचा लखवा म्हणा किंवा एक प्रकारचा सापळा तयार होतो आणि त्या कीटकाचा नाईलाट होतो. या प्रोसेससाठी तुम्हाला पाच दिवसापासून चौदा दिवसापर्यंत कार्यकाळ लागतो. कधीकधी या कीटकाची जर रोगप्रतिकारशक्ती चांगली असेल तर एक महिनासुद्धा लागू शकतो. या सर्व प्रोसेसला एक महिना वेळ लागत असल्यामुळे बरेच शेतकरी याचा वापर करत नव्हते, पण आता आपल्याला या कीटकनाशकाचा वापर करण्याची वेळ आलेली आहे. यानंतर ब्युवेरिया बेसियाना याचा वापर कसा करायचा? मित्रांनो, याचा वापर आपण दोन पद्धतीने करू शकतो. त्यातला पहिला आहे भूमी उपचार. आपल्या शेतामधील वेगवेगळ्या किडीचा बंदोबस्त करण्यासाठी जसं की वाळवी असेल, हुमणी असेल, आळ्या आणि काही कीटक याचा जमिनीमधला जे कीटक आहेत याचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला भूमी उपचार करायचा असतो. यामध्ये आपल्याला दोनशे किलो शेण, दोन किलो गूळ आणि दोन किलो ब्युवेरिया बेसियाना याचं मिश्रण करायचं. यावर चांगलं पाणी शिंपडायचं आणि हे पाणी शिंपडून याचा एक गोळा तयार करायचा आणि हा जवळपास एक महिनाभर आपल्याला कुजवत ठेवायचा. यामुळे काय होणार की याच्यामधल्या जीवाणूची संख्या ही झपाट्याने वाढणार, मल्टिप्लाय होणार आणि एक महिन्यानंतर आपल्याला हा जो पूर्ण तयार केलेला खत आहे, जीवाणू खत आहे, हे आपल्या बेडवर टाकायचं. हे टाकताना एक गोष्टीची काळजी घ्या की तुमच्या बेडवर त्यामध्ये ओलावा असला पाहिजे. जर ओलावा नसेल तर याचा बॅक्टेरियल काउंट हा कमी होत असतो, त्यामुळं ओलावा असेल तरच टाका आणि हे टाकल्यानंतर याला माती आड करा, तेव्हाच हे जीवाणू जिवंत राहतील, अन्यथा हे जीवाणू मरतील. यानंतर पाहूया आपण की फवारणीमध्ये ब्युवेरिया बेसियानाचा वापर कसा करायचा. मित्रांनो, फवारणीमध्ये याचं प्रमाण आहे दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल ब्युवेरिया बेसियाना आपल्याला वापरायचा आहे. याची फवारणी करताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची ती म्हणजे संध्याकाळच्या वेळी याची फवारणी करायची. याचं कारण की संध्याकाळच्या वेळी हे जे बारीक कीटक आहेत हे इकडून तिकडे फिरत असतात आणि हे फिरत असताना जर आपण फवारणी घेतली तर डायरेक्ट त्याच्या शरीरावर हे आपलं औषध चिपकून बसत असतं आणि या कीटकाचा नाश करत असतो. दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंचवीस डिग्रीचं तापमान या कीटकाला जर असेल तरच हे जिवंत राहतात, त्यापेक्षा जर जास्त तापमान असेल तर हे कीटक जिवंत राहत नाहीत, हे मरतात. त्यामुळं संध्याकाळच्या वेळीच आपल्याला फवारणी घ्यायची आहे आणि आर्द्रता ही नव्वद टक्के आर्द्रता असेल तरच या फवारणीचा परिणाम आपल्याला चांगला मिळतो. दव पडत असेल अशा वेळी जर फवारणी घेतली तर अतिशय उत्कृष्ट परिणाम याचा आपल्याला पाहायला मिळत असतो. आता बघूया सावधानी काय बाळगायची, कारण सावधानी बाळगल्याशिवाय आपल्याला याचा परिणाम मिळणार नाही. तत्पूर्वी शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावा. शेतकऱ्याला कोणावर विसंबून न राहता स्वतःच्या पद्धतीनं पिकाचे शेड्यूल करता यावे, त्याचबरोबर कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेता यावे यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे, ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. या कोर्समध्ये आम्ही जीवाणू खते व त्याचं संगोपन आणि त्याचा वापर कसा करायचा, त्याचबरोबर रासायनिक खताचा वापर कसा करायचा आणि रासायनिक खते पिकाला जास्त लागू व्हावे त्यासाठी काय प्रोसेस करायची, त्याचबरोबर मातीचे आरोग्य कसे दुरुस्त करायचे, मातीचा पी एच, पाण्याचा टी डी एस, त्याचबरोबर वॉटर मॅनेजमेंट आणि पूर्ण चुनखडी जमिनींचे मॅनेजमेंट याबद्दल आम्ही सविस्तर माहिती या कोर्समध्ये देत आहोत. अतिशय माफक दरामध्ये म्हणजे दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण हा कोर्स लॉन्च केलेला आहे. ज्या व्यक्तीला या कोर्स करायचा त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. आता पाहूया आपण सावधानी काय बाळगायची. मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाची सावधानी म्हणजे की हे उन्हामध्ये याची फवारणी करायची नाही. दुसरी म्हणजे मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्यामध्ये आपल्याला याची फवारणी करायची नाही, कारण या महिन्यामध्ये जास्त तापमानामुळे या फवारणीचा उपयोग होत नाही. यानंतर दुसरी बा सावधानी अशी बाळगायची की जेव्हा आपण याची फवारणी करतो तेव्हा कुठलं तरी स्टिकर म्हणजे ॲग्री एटी टू सारखे स्टिकर घेणं गरजेचं आहे. ॲग्री एटी टूच का घ्यायचं, कारण हे उत्तम जैविक स्टिकर असल्यामुळं याचा परिणाम या बुरशीवर होत नाही, त्यामुळं ॲग्री एटी टू आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे. आता मार्केटमध्ये कोणकोणत्या ब्रँडमध्ये हा घटक मिळतो ते पाहूया. यामध्ये पहिला आहे बेवरीन, दुसरा आहे लारोसिन, तिसरा आहे दमन आणि चौथा आहे अनमोल बॉस आणि पाचवा आहे आनंद ॲग्रोचं ब्रेव. यापैकी कुठल्याही एका ब्रँडचं औषध घेऊन तुम्ही तुमच्या शेतामध्ये फवारणी करू शकता. ऑनलाईनसुद्धा याच्या ऑर्डर तुम्हाला मिळू शकते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करून कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या ग्रुपमध्ये पाठवा, जेणेकरून शेतकऱ्याला एका नवीन कीटकनाशकाची माहिती होईल. So thank you, wish you wealth.